होत आज सकाळी साडे दहा ते साडेबाराच्या दरम्यान बसमध्ये एक ज्येष्ठ नागरिक जवळपास चार लाख दहा हजार कोटी रक्कम बँकमध्ये घेऊन प्रवास करत होते तोंडायच्यावरती बसते त्याच बसमध्ये पाटील नावाचा एक होतो आपण आठवायचा आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला तिकडत होतो लहान बाळं बसतो आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली त्यामुळे त्यांनी तिला जागा परतवली शेअर त्याच्या तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पलर त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्याच्या बॅगेचे पैसे चोरले बोलत असताना या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं त्यांनी लगेच त्या बाबतीत आडाओट केला की पैसे काढत आहे पैसे बोलत आहे त्यामुळे त्याच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे तिने त्या बॅगेतले पैसे तपास केले होते जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी फोडली देपूर पोलीस स्टेशनला आम्ही त्यांना देवपूर पोलीस जेन्हा आल्यानंतर चौकशीमध्ये त्या महिलांच्या धरतीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या धरणाच्या सतर्कतेमुळे त्या नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि हा निष्पन्न झालेला आहे त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगारात असल्याचे वाटत आहे अजूनही त्यांच्यावर गुन्हे दा दाखल असू शकता तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे